उपस्थित आपल्या अकॅडमीचे डायरेक्टर शिंदे सर, त्यांचे सहकारी, त्याचबरोबर माझे मित्र संजय खंडे, संतोष सहाणे, सर्व विद्यार्थी मित्र हो. खरं म्हणजे आज हे अचानक ठरलं. मी संजय खंडे माझे मित्र असल्यामुळे मी त्यांच्या घरी त्यांच्या मुलीचा सत्कार करायला गेलो, पण मग ते असं ठरलं की आपण अकॅडमीला भेट देऊया. एक 5 मिनिटात ठरलं हे. तर अचानक या कार्यक्रमाला आपण सर्वजण बहुसंख्येने उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि गेल्या 18 वर्षात आपल्या अकॅडमीने जे काही घवघवीत यश, जवळजवळ 7,500 विद्यार्थी पोलीसमध्ये भरती झाले, त्या सर्वांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर शिंदे सरांचे पण मी अभिनंदन करतो. मित्र हो, खरं म्हणजे या प्रसंगी मला परत बोलावंसं वाटतं, परंतु मी आव्हान तर काही नाही बोलता आपल्याशी हितगुज असं करणार आहे. मी आपल्या समोर उभा असताना मला सांगायचं असं वाटतं की आपल्याला पहिल्यांदा स्पर्धा परीक्षा देत असताना आपण पहिल्यांदा काय केलं पाहिजे, तर आपल्या मनात एक न्यूनगंड असतो किंवा एक गैरसमज असतो की आपण स्पर्धा परीक्षा देत असताना कदाचित वशिलेबाजी होते का, पैसे द्यावे लागतात का, अशा प्रकारचा जो काही गोड गैरसमज असतो तो पहिल्यांदा काढून टाकला तर आणि तरच तुम्ही 100% आपल्या प्रयत्नावर फोकस कराल आणि हे संपादन कराल. खरं आहे का? आता मला एक सांगा, 7,500 मुलांपैकी कोणी पैसे दिले का हो? नाही. आणि मला सांगायला आनंद होतो, मी पहिल्यांदा हे सांगतो की माझं सिलेक्शन कुठे कुठे झालं. आमच्या वेळेस परीक्षा देऊन स्पर्धा परीक्षा असायच्या. मी पहिल्यांदा LIC मध्ये स्पर्धा परीक्षा दिली. LIC मध्ये असिस्टंट म्हणून माझं सिलेक्शन झालं. नगरला LIC मध्ये 2 वर्ष नोकरी केली. सायमल्टेनियसली मी BSRB आणि state bank of India group यांच्या परीक्षा दिल्या, स्पर्धा परीक्षा दिल्या. त्यात आपल्या BSRB कडून बँक ऑफ इंडियामध्ये सिलेक्शन झालं. त्यांचं पोस्टिंग पुण्याला होतं, ऑर्डर आली होती. आणि त्याच वेळेस state bank of India group कडून स्टेट बँकेत कॅशियर कम क्लर्क म्हणून सिलेक्शन झालं आणि त्याची ऑर्डर अकोल्याची होती. मग मी पुण्याला न जाता, अकोले माझं गाव असल्यामुळे मी अकोल्यामध्ये जॉईन केलं आणि स्टेट बँकेत कॅशियर कम क्लर्क 4 वर्ष नोकरी केली. बँकेत असतानाच माझं अकोला कॉलेजला कॉलेज झालं, तर तिथे असतानाच मी स्पर्धा परीक्षा MPSC द्यायला सुरुवात केली. पण MPSC काय हा प्रकार माहिती नव्हता, कॉलेज असताना माहिती झालं. आणि ते कसं माहिती झालं तर आम्हाला शिकवायला 2 प्राध्यापक होते, एक कासार सर, त्यांचं BDO ला सिलेक्शन झालं MPSC कडून, आणि दुसरे गर्जे सर, जे आता राष्ट्रवादीमध्ये आमदार झाले विधान परिषदेचे, ते आम्हाला शिकवायला इंग्लिश शिकवायला होते. कासार सर फिलॉसॉफी वगैरे शिकवायचे. तर एक BDO झाले आणि दुसरे गर्जे सर तहसीलदार झाले. मग तेव्हा कळलं आपल्या ग्रामीण भागात आपण तर तालुक्यात काय बघतो, एकतर फौजदार किंवा मामलेदार किंवा BDO, त्यांच्या गाड्या बिड्या दिवे बिवे नाही का सर.
मग ते अट्रॅक्शन किंवा आकर्षण, अरे असं काहीतरी होता येतं आणि त्यासाठी आपण स्पर्धा परीक्षा द्यावी लागते. MPSC कडून या अधिकाऱ्यांचं सिलेक्शन क्लास 1 असेल, क्लास 2 असेल, याचं सिलेक्शन होतं. आणि क्लास 3 ला सुद्धा PSI असेल, STI असेल किंवा असिस्टंट असेल याचं सिलेक्शन होतं. असं कळल्यानंतर मी MPSC द्यायला सुरुवात केली आणि अकोला स्टेट बँकेत असतानाच माझं सेल्स टॅक्स कडे सिलेक्शन झालं. सेल्स टॅक्स मध्ये तेव्हा STO class 1 म्हणायचे, आता त्याला assistant commissioner of sales tax म्हणतात. तिकडे सिलेक्शन झालं. आणि तत्पूर्वी मुंबईत जायचंच नाही म्हणून मी PSI ची सिलेक्शन होऊन सुद्धा PSI इकडे पोलीसमध्ये जॉईन नव्हतं केलं. क्लास 3 म्हणजे आता बँकेत क्लास 3 आहोत, क्लास 3 जायचं नाही म्हणून PSI join केलं नाही. आणि स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत माझं सेंट्रल एक्साईज इन्स्पेक्टर म्हणून सिलेक्शन झालं होतं. दादरला पोस्टिंग झालं होतं, ऑफिसही बघून आलो. पण मुंबईची गर्दी, लोकल ट्रेन हे काही कळे ना, म्हणजे मुंबईचं काय आपल्याला सुधारणार नाही म्हणून मुंबईत गेलोच नाही. पण सुदैव की दुर्दैव असं ते सेल्स टॅक्सला क्लास 1 ला सिलेक्शन झालं, मुंबईचं पोस्टिंग मिळालं. पण आता म्हटलं क्लास 1 कसं सोडणार, मग क्लास 1 ला जॉईन केलं मुंबईमध्ये, त्यात 4 वर्ष नोकरी केली. पण लक्षात असं आलं की ग्रामीण भागामध्ये आपल्याला ते मामलेदार, फौजदार, बीडीओ साहेब लोक, त्यांच्या गाड्या बिड्या, दिवे बिवे, अरे म्हटलं सेल्स टॅक्सला एक छोटीशी केबिन आणि <laughs> त्या अधिकाऱ्याचा रुबाब दिसत नाही म्हटलं इकडे. पुन्हा MPSC ला एक्झाम दिली, MPSC exam दिली आणि माझं पोलीसमध्ये DYSP ला सिलेक्शन झालं. आणि पहिल्यांदा सेल्स टॅक्सला जेव्हा सिलेक्शन झालं त्याची एक मजाच आहे. म्हणजे प्रेफरन्स किती महत्वाचा असतो. आपण जेव्हा MPSC exam देतो त्याच्यामध्ये आपल्याला प्रेफरन्स द्यावे लागतात. प्रेफरन्स आणि तुमचं मेरिट हे दोन्ही बघून मग तुमचं सिलेक्शन होतं. तर त्या दरम्यान मी DYSP जागा पहिल्या वेळेस पण होती, पण अकोल्यामध्ये एक PSI होते, तेव्हा PSI in-charge असायचे तालुक्याला, वायर साहेब म्हणून वायर, ते रेल्वेकडून इकडे आलेले. तर नॉकनी म्हणतात, म्हणजे गुडघ्याला गुडघे लागतात ना आपल्याला, आता बघतात का पोलीस भरतीला नॉकनी बघतात, पण अधिकाऱ्याला ते बघत नाही. PSI आणि DYSP ला नॉकनी बघत नाही. माझं आजही गुडघ्याला गुडघा लागतो, नॉकनी आहे, पण आमचं फक्त मेडिकल असतं, फिजिकल DYSP ला फिजिकल टेस्ट नसते. तर त्या PSI ना विचारलं, त्यांनी सांगितलं नाही नॉकनी बघतात, पण जर सिलेक्शन झालं तुम्ही जर नॉकनी निघाला त्यातून तुम्हाला बाहेर काढू शकतात. म्हणून मी पहिला प्रेफरन्स सेल्स टॅक्सला दिला, 2 नंबर DYSP ला दिला होता, पण मला मेरिट चांगलं मिळालं. मी महाराष्ट्रामध्ये आमच्या बॅचला पहिला आलो आणि मग मला सेल्स टॅक्सचं सिलेक्शन झालं. पण पुन्हा जेव्हा मी सेल्स टॅक्समध्ये नोकरी करत असताना पुन्हा MPSC दिली आणि DYSP ला सिलेक्शन झालं. 92ची बॅच डायरेक्ट DYSP, 90ची MPSC, 92ला ट्रेनिंगला जॉईन झालो. तर तिथे मी जवळजवळ 17 वर्ष नोकरी केली. SPचं प्रमोशन पण झालं. 12 वर्ष सर्व्हिस शिल्लक असताना मी व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतली आणि मग सामाजिक क्षेत्रामध्ये आलो. बाकी पुढचं काही सांगत नाही, पण
सांगितलं तरी चालेल, आम्हाला काही नाही अडचण.
सांगितलं तरी चालेल. तर VRS यासाठी घेतली, अकोल्यातून दोनदा विधानसभा लढलो, आमदार व्हायचं होतं नाही का, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय असं नाही तेव्हा वाटत होतं. काय म्हटले, अकोल्याचं कोणी बोललं का मित्र?
2009 साली 13 I sorry 16 ऑगस्टला माझं VRS मंजूर झाले, स्वेच्छानिवृत्ती म्हणजे राजीनामा मंजूर झाला आणि 21 ऑक्टोबरला काहीतरी मतदान होतं. 2 महिन्यामध्ये मला जवळजवळ 53,000 मतं मिळाली. आणि माझ्यासमोर कोण होते माहिती आहे? मधुकरराव पिचड, तेव्हा ते मंत्री होते, त्यांना 59,000 मतं, म्हणजे फक्त 6चा फरक होता. 3-3.5 हजार मतं इकडे तिकडे झाले असते तर तेव्हा आमदार झालोच असतो. पण it's a matter of luck, बरोबर? असं म्हणतात की प्रयत्न आणि सिद्धी याच्यामध्ये परमेश्वराची देखील इच्छा असावी लागते. म्हणून मी तुम्हाला अंधश्रद्धाळू बनवत नाही. कष्टावर आपला विश्वास असलाच पाहिजे, पहिल्यांदा प्रयत्न, बरोबर? पण लक फॅक्टर सुद्धा असतो, पण त्याच्यावर जास्त विसरून राहायचं नसतं. प्रामाणिकपणे आपण प्रयत्न करायचा असतो. अन्यथा आपण झाडाखाली झोपायचं, ते जांभूळ पडलं तर तोंडातच पडू दे, बेंबीवर नको, असं करून चालणार नाही. म्हणून आपण प्रयत्न करत असताना आता मी तुम्हाला सांगितलं, माझं बऱ्याच ठिकाणी सिलेक्शन झालं, काही ठिकाणी जॉईन केलं, काही ठिकाणी जॉईन नाही केलं. पण स्पर्धा परीक्षा देत असताना सगळ्यात महत्वाचं काय जर असेल तर आपण मनातून हे काढून टाकलं पाहिजे की स्पर्धा परीक्षेमध्ये वशिलेबाजी होते, हे अजिबात होत नाही. आता मला सांगा, मी स्वतः तेव्हा सांगायचो, लोकांना विश्वास पटायचा नाही. त्यांना म्हटलं मी DYSP झालो ना, तुम्ही कोणी PSI होऊन दाखवा, मी तुम्हाला 5 लाख रुपये देतो किंवा 10 लाख रुपये देतो, तुम्ही मला PSI होऊन दाखवा पैसे देऊन. कारण मेरिटला महत्व आहे, अभ्यासाला महत्व आहे, कष्टाला महत्व आहे, त्याशिवाय पर्याय नाही. हार्डवर्क पेज, आणि म्हणून आपण कष्ट केलं पाहिजे. आपण स्पर्धा परीक्षा देत असताना तुमचं फिजिकल टेस्ट असेल, लेखी परीक्षा असेल, वायवा आहे का तुम्हाला? तोंडी परीक्षा वायवा असेल, पोलिसला नाहीये, त्यावेळेस होती. तर हे सगळे आपण प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, कष्ट केले पाहिजे. आपण गोरगरिबांची मुलं आहोत, आपल्या आईवडिलांची जबाबदारी आपल्यावर असते. आणि म्हणून आज जमाना हा इक्वॅलिटीचा आहे, त्यामुळे मुलं आणि मुली असं काही फरक न करता प्रत्येकाने आपापली कुटुंबाची जबाबदारी आपल्याला घ्यायची असल्यामुळे आई वडिलांकडून म्हणजे आपल्याबाबत आपल्याकडून आई वडिलांच्या खूप अपेक्षा असतात. आणि आपण एक नागरिक म्हणून.